सरकारी कार्यालय असो, मंत्री, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य सगळं यांना मी भीक मागू आंदोलन करो करणार आहे. आणि भीक मागून या शिरापूरचे लोकमंगल तीन किलोमीटरचा रस्ता मी भीक मागून पूर्ण करणार आहे.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी उभा आहे शिरापूर ते लोकमंगल रस्ता, गामा एकोणतीस या नावानं रस्ता हा ओळखला जातो. ह्या रस्त्यासाठी मी सात ते आठ वर्ष झालं मी कार्यालयाचे उंबरठे झिजवतो, परंतु प्रशासनानं अद्याप ह्या रस्त्याकडे लक्ष दिलं नाही. ह्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे, चार पाच गावची लोकं येतात. आता लो लोकमंगल साखर कारखानाही चालू झालेला आहे, परंतु ह्या रस्त्याची दैनिक अवस्था अशी आहे, त्यामुळं शिरापूरला ऊस तोडण्यासाठी सुद्धा ट्रॅक्टर किंवा बैलगाडा येत नाहीत. त्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर व्हावा म्हणून प्रशासनाकडं नऊ वर्षापासून पाठपुरावा करतो. मुंबईला गेलो, सगळ्या कार्यालयाला निवेदनं दिली, परंतु अद्याप या रस्त्याची दखल घेतली नाही. म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार गोरे मालक हे कर्तव्यदक्ष पालकमंत्री म्हणून ओळखलं जातं त्यांना, म्हणून त्यांनी या रस्त्यासाठी लवकरात लवकर निर्णय घेऊन या रस्त्याचं काम दहा तारखेपर्यंत सुरू करावं, अन्यथा अकरा तारखेला अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यात सरकारी कार्यालय असो, मंत्री, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य सगळं यांना मी भीक मागू आंदोलन करो करणार आहे. आणि भीक मागून या शिरापूर ते लोकमंगल तीन किलोमीटरचा रस्ता मी भीक मागून पूर्ण करणार आहे. <coughs> म्हणून माझी आपल्या पालकमंत्री सोलापूर जयकुमार गोरे मालकाला माझी विनंती आहे, <coughs> आपण माझ्यावर भीक मागण्याची वेळ येऊ देणार नाही असं मला आत्मविश्वास आहे. म्हणून सांगतो, जरी पालकमंत्र्यांनी जरी दुर्लक्ष केलं तर अकरा बारा दोन हजार पंचवीसपासून मी सोलापूर जिल्हा अख्ख्या महाराष्ट्रात भीक मागू आंदोलन करणार आहे आणि बारा तारखेपासून या रस्त्याचं काम मी सुरू करणार आहे. जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात बेमुदत भीक मागू आंदोलन करणार आहे. तरी प्रशासनानं तात्काळ याची दखल घ्यावी एवढंच माझं प्रशासनाला आग्रहाची हात जोडून विनंती आहे. जरी मला भीक मागण्यापासून जर प्रशासनानं रोखायचा प्रयत्न केला तर पुढचा निर्णय मी मोठा निर्णय घेणार आहे, ही प्रशासनाला माझी जाहीर आव्हान असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.